आपण पाहताय जयंत पाटील हे पात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता फार प्रभावी नाही मुळामध्ये ते राष्ट्रवादी एकत्रित असताना प्रदेशाचे अध्यक्ष असतानाच त्यांचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये इतका नव्हता स्वतः ते त्यांचा भाचा आणि त्यांचे सहकारी शिराळा मतदारसंघाचे आमदार हे ते एक आणि दोन ह्याच्यापेक्षा त्यांचा काय जास्त मोठा गट महाराष्ट्रामध्ये नव्हता आता राष्ट्रवादीमध्ये दोन भाग पडले मग आता त्यात जयंतरावचा प्रभाव किती त्यांचा भाचा पण निवडणुकीमध्ये हारला त्यांचा सहकारी जो समर्थक एकमेव आमदार नवसाचा होता तो पण हारला आणि जयंतराव नुसते अकरा हजार मतांनी निवडून आले आता माझ्यासारखा कार्यकर्ता माझा मतदारसंघ सोडून जतसारख्या मतदारसंघामध्ये जाऊन उभा राहतो पंधरा दिवस अगोदर पार्टी मला उमेदवारी देते आणि टोकाचा विरोध मला होतो ह्या सगळ्या प्रस्थापितांच्याकडून तरी मी चाळीस हजारच्या मतांनी निवडून आलो आहे मग आता जयंतराव हे पात्र फार सिरियस घेण्यासारखं आहे असं मला वाटत नाही आता राज्यातल्या लोकांना नेतृत्वाला काय वाटतं हे मला माहीत नाही पण जयंतरावंचा प्रभाव पूर्वी पण नव्हता आज तर बिलकुल नाही आणि उद्या असायचा काय प्रश्न नाही त्यामुळे त्या, त्या विषयाकडं मी सिरियस बघत नाही त्यांनी कुठं जावं काय करावं कुठल्या पार्टीत जावं तो काय माझा विषय नाही आणि मी काय भारतीय जनता पार्टीचा एवढा मोठा नेता पण नाही मी एक छोटा कार्यकर्ता आहे आणि पार्टीत कुठल्या कुणाला घ्यावं न घ्यावं तो माननीय देवाबानचा विषय आहे जयंत पाटील या निमित्तानं वेगवेगळं पर्याय नवी शोधला कधी भाजपकडे जातल्याची चर्चा होती आता अजित पवार मुळामध्ये काय आहे राजकर्ता म्हटला तर तो संघर्षातून आलेला राजकर्ता लोकांच्यासाठी काम करणारा राजकर्ता जयंतराव पाटील त्या कुठल्याच पटडीत बसत नाही जयंतराव पाटील हे त्यांच्या वडिलांच्या रिक्त जागेवरती अनुकंपाखाली भरती झालेलं पात्र आहे आणि त्यामुळं संघर्ष आणि त्यांचा काढे मात्र संबंध नाही आत्ता खरं तर संघर्ष करायची वेळ आहे ना जेव्हा सरकार तुमचं नसतं तेव्हा सरकार सरकारच्या पद्धतीने काम करत असते देवाभाऊ हे संवेदनशील व्यक्तिमत्व असल्यामुळं आणि महाराष्ट्रातल्या प्रश्नाची जाण असल्यामुळं ते विविध प्रश्नांची उकल करत आहेत विविध घटकांना न्याय देत आहेत वंचित घटकांना न्याय देत आहेत ते त्यांचं काम चालू आहे पण विरोधी पक्षात असताना विरोधकांची एक जबाबदारी असते सरकारकडून एखादी गोष्ट होत नाही तर त्या गोष्टीवरती बोट दाखवणं एखाद्या कुठं अन्याय झाला कुठं चुकून समाजव्यवस्थेमध्ये तर ती गोष्ट सरकारच्या निदर्शनास आणणं अधिवेशनामध्ये सरकारला धारेवरती धरणं अधिवेशन नसताना मीडियामध्ये धरणं लोकांनी जयंतराव त्यात कुठल्याच पटडीत बसत नाही जयंतराव हा पूर्णपणे शरण आलेला माणूस आहे त्यामुळं फार शरण आलेल्या माणसाची किंमत राजकारणामध्ये फार होती असं मला वाटत पण नाही दोन व्यक्तिमत्वांचे जे सं राजकारणामध्ये राखतात एक संघर्ष करणारी लोकं किंवा लोकांच्यासाठी काम करणारे तर त्या पटडीत जयंतराव बसत था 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 था। दाजी दाजी ते असं मला वाटत नाही मधल्या काळात जयंत पाटील भाजपमध्ये जातील अशी चर्चा होती पण भाजपनं कदाचित त्यांना आता कुठंतरी जवळ करायचं टाळलं त्याच्यामुळं परत बघा भाजपमध्ये ते जाणार आहेत की भाजपनं त्यांना घेतलं नाही हा तर मी सांगू शकत नाही मी काय एवढ्या वरिष्ठ लेवलचा नेता नाही त्याच्याविषयी प्रदेशाध्यक्ष अधिकारवाणीं बोलतील किंवा देवाभाऊ बोलतील एक एक ज्यांना तुम्ही प्रश्न विचारला कट्टर प्रतिस्पर्धी असणाऱ्या जायचा प्रयत्न करा आता जास्त कशाला ह्या विषयावरती मला खो खोलात जाण्याची काही आवश्यकता नाही राज्यातल्या लोकांना आहे नेमकं काय आहे कसं आहे लोकं त्या दृष्टिकोनातून बघतील पण जयंतराव हा महाराष्ट्राच्या राजकारणातला काय महत्त्वाचा घटक नाही आता त्यांचं सुदैव चांगलं आणि महाराष्ट्राचं चा दुर्दैव की त्यांना अनेक वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये काम करायची संधी मिळाली संधी मिळाली तर त्याची छापन नाही पडली आज तुम्ही कोल्हापूर हा जयंत पाटलाच्या मतदारसंघाला लागूनचा जिल्हा आहे आणि सांगली जिल्हा त्या दोन्ही जिल्ह्यामध्ये त्यांनी पंधरावीस वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात असताना एखादं काम केलंय त्यांनी सांगावं ते सांगू शकत नाहीत एखादं काम आता देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले चौदा ते एकोणीस ते सांगू शकतात जलयुक्त शिवार नावाची योजना आणली महाराष्ट्रामधल्या अठ्ठावीस हजार गावामध्ये साडेसहा लाख कामं केली ज्यामुळं ओढ्यांचं खोलीकरण झालं रुंदीकरण झालं नदीत कणीदार तूप म्हणजे रवाय अगदी घरच्या तुपासारखं कणीदार गोकुळतूप